पहलगाम हल्ल्यानंतर संपूर्ण देशात पाकिस्तान विरोधात संतापाची लाट उसळली. केंद्रीय गृह मंत्रालयानं देशभरातील पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचा आदेश जारी केला आहे. कुठल्याही भागात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना पकडण्याचे आदेश देखील जारी करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर goa सरकारनं पोलिसांना भाडेकरूंच्या कागदपत्रांची पडताळणी करण्याचे आदेश दिले आहेत. तसंच शहरी भागांमध्ये भरणाऱ्या आठवडा बाजारात दुकान थाटणाऱ्यांना ओळखपत्र घेऊनच व्यवसाय करण्याची सूचना खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी केली. इतकी दक्षता घेतल्यानंतर डिचोली शहरातील सामाजिक आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांसोबत बुधवारच्या बाजारात बसलेल्या विक्रेत्यांची पडताळणी केली. यावेळी बऱ्याच व्यापाऱ्यांजवळ कसलीच कागदपत्र नसल्याचं आढळून आलं. त्यामुळे त्यांनी संताप व्यक्त केला आहे.
ही रो- मोहीम जी आसा ती कशा अर्थान आसा की आत्ताच देशाचे अ, जे गृहमंत्री आसा अमित शाह हेंच्यांनी एक ऑर्डर दिली की देशभरान जे कोण पाकिस्तानी हांगा भरलेले आसा तर तांकां हांगाच्यान धांवडून घालचे म्हणून. तर त्या अर्थान आमी आज हांगा बिचोली मार्केटान आयिल्ले आसा आनी जे कोण हांगा बेकायदेशीर रित्या धंदे चलयतात किंवा काही जण घुसखोरूय आसपाक शकता, काही बांगलादेशाच्यान येवन हांगा बसले आसपाक शकता, काही रोहिंग्या आसपाक शकता, काही पाकिस्तानी पण आसपाक शकता. बऱ्याच जाणां कडेन I D card ना, ओळखपत्रां ना, आधार कार्ड ना आणि लोक हांगा बसलेले आसा धंदो करपाक, धंदो हांगा करतात आणि समजा आधार कार्ड किंवा I D कार्डा बद्दल विचारले जाल्यार उत्तरां कितें दितात की घरा कडेन आसा, फ्लॅटान आसा, रुमार आसा, अशें उपयोग ना न्ही. म्हणजे येवन जर हांगा धंदो करतात जाल्यार I D card हे मस्ट, I D card आसपाकूच जाय. काही जाण हांगा दोन म्हयन्या करता म्हणटा आमी येवन बसतात फक्त, पण दोन म्हयने बसता म्हणून काय आसपाक जायना हातान, अशें काय आसपाक शकना न्हू. दोन म्हयन्या करता हो रोहिंग्या आसपाक शकता, दोन म्हयन्या करता हो पाकिस्तानी पण येवन हांगा बसपाक शकता. आनी त्या दोन म्हयन्याच्या कालावधीन कितें तरी अनैतीक समजा कितें तरी समजा हांगा करपाक लागलो, लोकांची सुरक्षा समजा धोक्यात येयली जाल्यार करतले कितें. आत्तां जे काश्मीर पहलगामाक आमी पळयले की अठ्ठावीस जाणांक धर्म विचारून मारले गेले. अशें जर आसा न्ही जाल्यार हिंदू जे आसा ते धोक्यान आसा आयज. त्या करता ही सगळी व्हेरिफिकेशन ड्रायव्ह आनी कोम्बिंग ऑपरेशन जी आसा ते सबंद आख्ख्या गोंयभराच्या सगळ्या बाजारांनी मार्केटांनी करपाची आवश्यकता आसा अशें आमकां सगळ्यांक दिसता. आमी आज हे काही जाण आमी हांगा आयिल्ले आसा, येणाऱ्या बुधवाराक किंवा तेच्या फुडल्या बुधवाराक आमी ही हो जे ही जी मोहीम जी आसा ती आमी चालूच दवरतले, कारण आज देशांतलो प्रत्येक नागरीक जो आसा तो असुरक्षीत आसा. आणि आमी अशें पळयता की आमकां बरेच जाण म्हणटा की हे तुमकां कित्याक करपाक जाय, आमच्या बरोबर हांगा police प्रशासन पण आसा, आमी कायदेशीर रित्या परवानगी घेवन करता, पोलिसांनी हे करपाक जाय, मुन्सिपाल्टीनी हे करपाकूच जाय. परंतु आज परिस्थिती अशी आसा की प्रत्येक नागरिकान प्रत्येक नागरिकाचें कर्तव्य आसा आनी लोकशाहीन प्रत्येकाक अधिकार दिल्लो आसा, त्यामुळे प्रत्येकान सजग रावपाक जाय.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.